काँग्रेसला आघाडीतून बाहेर कसं ठेवायचं यासाठी ठाकरे गट आणि Sharad Pawar गटाच्या गुप्त बैठका सुरू आहेत. Sharad Pawar गटाच्या एका मोठ्या नेत्याच्या घरी या बैठका सुरू आहेत असा गौप्यस्फोट भाजपा आमदार नितेश राणेंनी केला आणि त्यानंतर या गुप्त बैठकांमधून ठाकरे आणि पवार गट काय साध्य करू पाहत आहे असा प्रश्न अनेकांना पडला. त्यातच महाविकास आघाडीत अजूनही वंचितची रितसर युती झालेली नाही, त्यामुळे ठाकरे पवार काँग्रेसला एकटं पाडण्याच्या तयारीत आहेत का, यामुळे काँग्रेसचे काय नुकसान होऊ शकते या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून काँग्रेस हायकमांडने आघाडीला कधीच सिरियसली घेतलं नाही. महाराष्ट्रातील नेत्यांमुळे आणि शरद पवारांच्या मनधरणीमुळे सोनिया गांधी आणि राहुल गांधी महाविकास आघाडीत सहभागी होण्यासाठी तयार झाले होते. पण आता सत्तापलटानंतर महाविकास आघाडीतील घटक पक्षांची खदखद बाहेर येऊ लागली आहे. त्यातच आमदार नितेश राणे म्हणाले की काँग्रेसला बाहेर कसं ठेवायचं यासाठी ठाकरे गट आणि Sharad Pawar गटाच्या गुप्त बैठका सुरू आहेत. Sharad Pawar गटाच्या एका मोठ्या नेत्याच्या घरी या बैठका सुरू आहेत. ठाकरे गट आणि Sharad Pawar गट हे महाविकास आघाडीमध्ये लढणार नसून ते काँग्रेसला एकटं पाडण्याच्या तयारीत आहेत. येणाऱ्या काही दिवसात हे स्पष्ट होईलच. या राणेंच्या टीकेनंतर असंख्य प्रश्न निर्माण झाले की ठाकरे पवारांना काँग्रेस जड जाण्यामागे नेमकं कारण काय? खरं तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या युती काळात 1991 पासून 2009 पर्यंत काँग्रेस पक्ष लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आघाडीवर होता. त्यात मुंबई काँग्रेसमध्ये अनेक दिग्गज नेते मंडळी होती. तसंच 1999 ते 2009 पर्यंत काँग्रेसच्या मुंबईतील आमदारांची संख्या इतर पक्षांपेक्षा जास्त होती. त्यात 2009च्या निवडणुकीत मुंबईतील 6 पैकी 6 लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची सत्ता होती. पण 2014ला मोदी लाटेत काँग्रेसचा टिकाव लागला नाही. पण 2019ला झालेल्या महाविकास आघाडीच्या स्थापनेनंतर आणि Shiv Sena राष्ट्रवादीतील बंडानंतर काँग्रेस आघाडीतील मोठा पक्ष झालेला आहे. त्यात महाराष्ट्र विधानसभेत ठाकरे पवार गटापेक्षा सर्वाधिक 40 आमदार काँग्रेसकडे आहेत. अशात अर्थातच काँग्रेस मविआत सर्वाधिक जागांची मागणी करेल, ज्यामुळे ठाकरे आणि Sharad Pawar गटाच्या वाट्याला मोजक्या जागा येतील. त्यात मुंबई काँग्रेसमधील मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांच्या जाण्याने काँग्रेसला जोरदार धक्का बसलाय. तसंच काँग्रेसची मुंबईतील ताकदही कमी झाली आहे. त्यामुळे अर्थातच ठाकरे गट मुंबईत काँग्रेसला साईडलाईन करून वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करणार. त्यात Sharad Pawar आणि काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाणांचं वैर सर्वश्रुत आहे. त्यातच महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांनी लोकसभेच्या 25 जागा लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी राज्यातील काँग्रेसच्या नेत्यांना डिवचत मोठा दावा केला होता की ठाकरे गट 23 जागा लढवणार, त्यामुळे काँग्रेसने 25 कशाला 48 जागा लढवाव्यात. तसंच महाराष्ट्रात काँग्रेसचा एकही नेता निर्णय घेऊ शकत नाही, सातत्यानं त्यांना दिल्लीला विचारावं लागतं अशी फटकेबाजीही राऊतांनी केली. त्यामुळे ठाकरे गट जागा वाटपावरून काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. त्यात जर समझोता झालाच आणि काँग्रेसला 25 आणि ठाकरे गटाला 23 जागा मिळाल्या तर Sharad Pawar गटाचं काय, हा प्रश्न शिल्लक राहतोच. त्यामुळे काँग्रेसशी फारकत घेत वेगळी चूल मांडण्याचा विचार केला जाऊ शकतो. त्यात लोकसभेतील पराभवाला कारणीभूत ठरतील अशी कुठलीही जोखीम सोनिया गांधी आणि राहुल गांधींना घ्यायची नाही, कारण india आघाडीतही ज्याच्याकडे जास्त खासदार त्याचाच पंतप्रधान हा अलिखित नियम पूर्वीच ठरवण्यात आला आहे. राहिला प्रश्न ठाकरे आणि पवारांचा, तर त्यासाठी 2024ची लोकसभा ही अस्तित्वासाठी लढाई असणार आहे. त्यामुळे जागा वाटप आणि बलाबलाच्या मुद्द्यामुळे काँग्रेसला साईडलाईन करून पवार ठाकरे वेगळे होऊ शकतात. त्यात काँग्रेसचे महाराष्ट्रात जेवढे आमदार नाहीत तेवढे गट आहेत असं चित्र आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार यांचे आपापले गट आहेत. त्यात आपले गट सांभाळणं देखील पवार आणि ठाकरेंना कदाचित अवघड वाटत असावं. त्यात विदर्भ सोडल्यास काँग्रेसकडे पक्षबांधणी नाही. त्यामागे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते विदर्भात कार्यरत असणं हेही एक कारण आहे. उदाहरणार्थ नितीन राऊत, नाना पटोले, विजय वडेट्टीवार इत्यादी. अशा परिस्थितीत काँग्रेसला जास्त जागा देणं पवार ठाकरे गटातील नेत्यांना रुचणार नाही. त्यात काँग्रेसचं महाराष्ट्रातील राजकारण नेहमीच केंद्रात फिट बसणार आहे. त्याउलट ठाकरे पवार गट मराठी माणूस, मराठा आरक्षण यांसारख्या मुद्द्यांआधारे लढण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे मतदारांना ते आकर्षित करू शकतात, पण काँग्रेसला हे अवघड जाईल. त्यात नांदेडमध्ये अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानं काँग्रेसला धक्का बसू शकतो. यात काँग्रेसच्या हायकमांडचा आणि ठाकरे पवारांचा संघर्ष वेगळाच आहे. 2019लाही राहुल गांधी, प्रियंका गांधी युतीत असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी आले नव्हते. त्यामुळे साहजिकच Sharad Pawar गटाला नुकसान झालं. त्यामुळे पुन्हा अशी रिस्क घेणं पवार या अस्तित्वाच्या लढाईत पसंत करणार नाहीत आणि फुकटचा फायदाही त्यांना काँग्रेसला करून द्यायचा नाही, हाही एक हेतू असू शकतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीचं नेतृत्व कोण करणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. त्यात वंचितचा समान जागा वाटपाचा फॉर्म्युला काँग्रेसला पटणार नाही. त्यामुळे अद्याप वंचितचा प्रवेशही रखडलेला आहे. त्यामुळे ठाकरे पवार गटाला अनुकूल असणाऱ्या वंचितचाही समावेश करून घेण्यासाठी काँग्रेसला वेगळं पाडलं जाऊ शकतं. तरी काँग्रेसला साईडलाईन करून पवार ठाकरे वेगळी चूल मांडणार का, हा येणारा काळच ठरवेल. तरी या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.